अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हनुमान जयंतीनंतर या राशी होणार गडगंज श्रीमंत. अनेक वर्षांनी शुक्रादित्य राजयोग घडल्याने मिळू शकते व्यवसायात मोठे यश. सूर्य शुक्राच्या युतीने शुभ राजयोगाची निर्मिती होऊन काही राशींना अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक अंतराने राशी परिवर्तन करत असतात. यामुळे काही राजयोग किंवा अशुभ योग निर्माण होतात. ग्रहाच्या स्थितीचा थेट परिणाम मानवी जीवनावर आणि पृथ्वीवर होतो. पंचांगानुसार तेरा एप्रिलला म्हणजेच आज शनिवारी सूर्याचे आपल्या उच्च प्रभावाच्या मेष राशीत गोचर होणार आहे. तर चोवीस एप्रिलला शुक्र मेष राशीत प्रवेश करणार आहेत. हे दोन्ही ग्रह एकत्र येताच शुक्रादित्य राजयोग निर्माण होणार आहे. या राजयोगामुळे काही राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होऊन त्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींना होणार धनलाभ. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना शुक्रादित्य राजयोग बनल्याने मोठा फायदा होऊ शकतो. यावेळी तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सकारात्मक यश लाभण्याची शक्यता आहे. बेरोजगारांना यावेळी नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकतो. कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. तसंच यावेळी तुम्हाला समाजात मान प्रतिष्ठा लाभू शकते. दुसरी राशी आहे कन्या राशी. शुक्रादित्य राजयोग बनल्याने कन्या राशीच्या लोकांसाठी अच्छे दिन सुरू होऊ शकतात. तुमचे उत्पन्न वाढू शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. रखडलेल्या योजना पुन्हा सुरू होऊ शकतात. यावेळी तुम्ही कोणतेही वाहन आणि मालमत्ता खरेदी करू शकता. तसेच मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. यश आणि आर्थिक लाभ दुपटीने मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला जमीन आणि वाहनाचे सुख मिळू शकते. जुन्या आजारातून आराम मिळण्याची शक्यता आहे. तिसरी राशी आहे तूळ राशी. शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे तूळ राशीच्या लोकांना मोठे फायदे होऊ शकतात. व्यवसायात तुम्हाला भरपूर फायदा होऊ शकतो. करिअर, व्यवसायात यश आणि धनलाभ होण्याची शक्यता आहे. राजकारण्यांना मोठी पदे मिळू शकतात. नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. रखडलेली कामे मार्गी लागू शकतात. हा काळ सर्वच बाबतीत चांगला राहू शकतो. अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात.
कुटुंबातील वातावरण आनंदी राहण्याची शक्यता आहे. इथे दिलेली माहिती केवळ वाचक प्रेक्षकांसाठी माहिती म्हणून सादर करण्यात आली आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.